ब्रेकनंतर आपण सर्वांचं स्वागत. यानंतर बुलेटिनमध्ये घेऊयात महाराष्ट्रातल्या गावखेड्यातल्या बातम्यांचा आढावा माझं गाव माझा जिल्हामधून. अमरावती बोगस शिक्षक भरती प्रकरणात बच्चू कडूंवर गंभीर आरोप. बोगस भरती करून कोट्यावधींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप. विधानसभेत अचलपूरचे भाजप आमदार प्रवीण तायडेंचा बच्चू कडूंवर निशाणा. बीड जिल्ह्यात 1035 ग्रामपंचायतीचं आरक्षण जाहीर. 219 ओबीसी, 140 SC आणि 13 ST समाजासाठी राखीव. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर सरपंच पदाचं आरक्षण पुन्हा जाहीर. जळगावात सोन्याचे दर जीएसटीसह 1,01,000वर तर चांदीचे दर 1,15,000 रुपयांवर. दर कमी करण्यासाठी सरकारनं प्रयत्न करावे, ग्राहकांची मागणी. इटालियन कंपनी प्राडानं शिष्टमंडळ कोल्हापुरात सुभाषनगर या परिसरामध्ये असणाऱ्या कोल्हापुरी चपलांच्या उत्पादकांकडून प्राडा कंपनीच्या सदस्यांनी माहिती घेतली. कोल्हापुरातील कारागिरांसोबत करणार प्राडा सकारात्मक करार. राज्य सरकारचा आपला दवाखाना फक्त कागदोपत्री सुरू या योजनेत 27 कोटी रुपयांचा गैरव्यवहार. जळगावमधील भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष गणेश सपकाळ यांचा आरोप. बीडच्या श्री क्षेत्र नारायणगडावर आर्थिक गैरव्यवहार झाला. ट्रस्टचे पदाधिकारी बळीराम गवते आणि भानुदास जाधव यांनी हा आर्थिक गैरव्यवहार केला. गडाचे मठाधिपती शिवाजी महाराज यांचा गंभीर आरोप. लातूरमध्ये कोविड काळात उभारण्यात आलेल्या स्पंदन ऑक्सिजन प्लांट जम्मू काश्मीरमधील मिलिटरी रुग्णालयास हस्तांतरित. कोविडची लाट ओसरल्यानंतर स्थानिक पातळीवर प्लांटची फारशी गरज नसल्यानं राष्ट्राला समर्पित करण्यात आला. एबीपी माझाच्या बातमीचा इम्पॅक्ट. छत्रपती संभाजीनगरच्या आकाश पवारला पोलीस व्हेरिफिकेशन मिळालं. नामसाधर्म्यामुळे आकाशला नोकरीसाठी परदेशात जाता येत नव्हतं, मात्र आता त्याला जाता येणार आहे. मालेगावच्या अवैध कत्तलखाने आणि रक्तमिश्रित पाण्याची विधान परिषदेमध्ये चर्चा. भाजप आमदार विक्रांत पाटील यांची विधान परिषदेत लक्षवेधी. मंत्री उदय सामंत यांचे अवैध कत्तलखान्यांवर कारवाई करण्याचे आदेश. नाशिकमध्ये सुरू असलेलं रोजंदारी कर्मचाऱ्यांचं आंदोलन चिघळलं. आदिवासी विकास भवनाच्या कार्यालयात प्रवेश करण्यासाठी आंदोलक ठाम. आदिवासी विकास भवनाच्या बाहेर नाशिक पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात. लातूरच्या एकुरका गावातील जिल्हा परिषद शाळेत 8वीच्या वर्गाची मागणी. या मागणीसाठी शालेय विद्यार्थ्यांचं तब्बल 10 तास ठिय्या आंदोलन. 10 तासांच्या ठिय्यानंतर चिमुकल्यांची मागणी मान्य. नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकरी आक्रमक. आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांचा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीला घेराव. हळद विकल्यानंतर तात्काळ पैसे द्या, शेतकऱ्यांची मागणी.
अहिल्यानगरच्या केडगाव भागातील दूधसागर सोसायटी परिसरामध्ये महिलेवर सामूहिक अत्याचार. आरोपी पीडितेचे नातेवाईकच असल्याची माहिती. भंडाऱ्याच्या मोहाडीत अल्पवयीन मुलीवर अत्याचार. अत्याचाराची मदत करणाऱ्या एका तरुणीसह चौघांवर गुन्हा दाखल. यातील काही आरोपी अटकेत, फरार आरोपींचा शोध सुरू. नाशिकच्या आर्यन साळवेची पुण्यात कोयत्यानं निर्घृण हत्या. धैर्यशील मोरेनं कोयत्यानं डोक्यावर आणि हातावर वार केले. गंभीर जखमी आर्यनचा रुग्णालयात नेण्यापूर्वीच मृत्यू. घटनेच्या निषेधार्थ नागरिकांकडून कॅन्डल मोर्चा काढण्यात आला. नाशिकच्या येवल्यातील एका हॉटेलवर पोलिसांचा छापा. अवैध देहविक्रीचा पर्दाफाश. बांगलादेशी महिला देहविक्री प्रकरणी ताब्यात. घुसखोरीचा प्रश्न मात्र ऐरणीवर. पुण्याहून परभणीला जात असलेल्या खासगी ट्रॅव्हल्समध्ये 19 वर्षीय तरुणीची प्रवासादरम्यान प्रसूती. मात्र प्रसूतीनंतर अर्भक कापडात बांधत गाडीच्या बाहेर फेकल्याचा धक्कादायक प्रकार. छत्रपती संभाजीनगरच्या बिडकीन पोलीस ठाण्यात संशयित आरोपीसोबत आलेल्या एका महिलेकडून महिला कर्मचाऱ्याला मारहाण. या प्रकरणी रजिया रियाज शेख विरोधात गुन्हा दाखल. धाराशिवमध्ये होणाऱ्या बायकोनं धोका दिल्याचं स्टेटस ठेवलं म्हणून एकाला मारहाण. तरुणीच्या प्रियकराकडूनच मारहाण. तरुणाला बेदम मारहाण. 8 दिवसांपासून रुग्णालयात उपचार सुरू. गोंदिया जिल्ह्यातील विविध भागातून जप्त केलेल्या 4 क्विंटल 68 किलो गांजाची नागपूरमध्ये विल्हेवाट. बुडीबोरीतील MIDC मधील इन्सिनरेशन पद्धतीचा वापर करून गांजा नष्ट करण्यात आलाय. तुळजापुरात सीसीटीव्ही पासून वाचण्यासाठी चोरांनी लढवली शक्कल. डोक्यावर उलटी पिशवी घालत 15 लाखांची चोरी केली. वाशिमच्या मंगरुळपीरमध्ये मोकाट गायीच्या हल्ल्यात 10 जण जखमी. पिसाळलेल्या कुत्र्यानं चावा घेतल्यानं गाय देखील पिसाळल्याची शक्यता. नवी मुंबईतील महापे MIDC क्षेत्रातील एका कंपनीत सुरक्षा रक्षक म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीच्या बुटात आढळला कोबरा साप. सर्पमित्रांकडून सापाचं रेस्क्यू. रायगडच्या महाड तालुक्यात बिबट्याचं दर्शन, व्हिडिओ व्हायरल. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. रायगड किल्ल्यावर जाणारा पायरी मार्ग पावसाळा संपेपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय. दरड कोसळण्याची भीती असल्यानं प्रशासनाकडून खबरदारी. रायगडच्या महाड तालुक्याला पावसानं झोडपलं. सावित्री नदीनं ओलांडली धोक्याची पातळी.
कशेडी घाटातील भोगाव हद्दीत खचलेल्या रस्त्यावर पुन्हा दरड कोसळली. 2005 पासून या भागात वारंवार दरडी कोसळतात, त्यामुळे रखडलेल्या दुरुस्तीच्या कामामुळे नागरिक संतप्त. महाबळेश्वर भागात पावसाचा जोर वाढला. वेण्णा नदीचं पाणी महाबळेश्वर पाचगणी रस्त्यावर धोकादायक पद्धतीनं वाहतूक सुरू. साताऱ्यातही पावसाचा जोर, ओझर्डे धबधबा ओसंडून वाहू लागला. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसाची नोंद. नाशिकच्या चांदोली धरणातून वारणेत विसर्ग वाढवला. 8530 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा.